नमस्कार, मी डॉक्टर पुष्कराज बिराजदार, मी एक न्यूरोसर्जन आहे. Apollo hospital Neurocare superspeciality hospital Latur येथे मी कार्यान्वित आहे. मणक्याचे आणि मेंदूचे ऑपरेशन आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये रेग्युलरली करत असतो. आज आपण एका पेशंटच्या मणक्याचं हाडाचं फ्रॅक्चर झालेलं आहे अशा केसबद्दल बोलणार आहोत. सदरील हा पेशंट एक पन्नास पन्नास वर्षाचा पुरुष होता. प्रवास करून आला होता पुण्यावरून आणि घरामध्ये काही कामानिमित्त तो एक दहा पंधरा फूट उंचावर चढला आणि तो ऍक्सिडेंटली वरून खाली पडला. खाली पडल्यानंतर त्याच्या पाठीला, मणक्याला गंभीर इजा झाली. त्याच्या पाठीला इतक्या वेदना होत्या की त्या वेदना बिलकुल कमी होत नव्हत्या. लोकल डॉक्टरकडून त्याने औषध वगैरे घ्यायचा प्रयत्न केला दोन तीन तास, पण त्या वेदना काही कमी होत नव्हत्या. आणि अचानक त्याच्या दोन्ही पायाची ताकद कमी झाली. त्याचं पाय हलण्याचं प्रमाण पूर्णतः बंद झालं आणि लघवीचं कंट्रोल पूर्णतः गेलं. लघवी पूर्ण तुंबली. He can't void, he can't pass urine. Patient तातडीनं एका दुसऱ्या डॉक्टरकडे रेफर करण्यात आला. त्यावेळेस त्या पेशंटचं तपासणी केली असता, एम आर आय केले असता असं आढळून आलं की त्याच्या मणक्याचं एल वन एक नंबरचं जे हाड आहे ते तुटलेलं आहे आणि पूर्णतः मज्जारज्जूवर त्याचं प्रेशर येऊन मज्जारज्जू पूर्णतः अडकून तिथली नस पूर्णतः जाम झालेली आहे. तातडीने हे जर ऑपरेशन नाही केलं तर पेशंटच्या आयुष्यासाठी त्याच्या दोन्ही पायाची ताकद व लघवी संडासचं कंट्रोल जाणार होतं. पण हा पेशंट आमच्याकडे अपोलो न्यूरो केअर व सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल येथे रेफर झाला. त्या पेशंटचं आम्ही तातडीनं मणक्याचं ऑपरेशन रात्रीतून केलं आणि दुसऱ्याच दिवशी त्या पेशंटच्या दोन्ही पायाची ताकद इम्प्रूव्ह झाली.
हे दिसतंय का हे तुटलेलं? हे हे बघ, हे फ्रॅक्चर आहे. हे फ्रॅक्चर हे पूर्ण हलतंय.
दोन्ही पाय तो हलवू लागला, दोन्ही पाय त्याला म्हणजे चेतना समजू लागल्या, स्पर्श समजू लागला.
हे जॉईन केलं, इकडला जॉईन, इकडला जॉईन, हे फ्रॅक्चर आहे.
आणि ऑपरेशन नंतर सेकंड डे पेशंटला आम्ही आयसीयूतून वॉर्डमध्ये चलवत शिफ्ट केलं. हे महत्वाचं आहे मित्रांनो. मणक्याचं ऑपरेशन बद्दल आपण भीती खूप बाळगलेली असते, पण मणक्याचं ऑपरेशन वेळेत आणि योग्य त्या एक्सपर्ट माणसाने, जसं की आम्ही न्यूरोसर्जन जे की मेंदू, मणका, नसाचे स्पेशल ट्रेन डॉक्टर असतो, त्यांच्याकडून योग्य त्या वेळेत टाइममध्ये जर केलं तर पेशंटच्या आयुष्यभराचा अपंगत्वपणा आपण कमी करू शकतो. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जे पुढे येणारे काही फोटो किंवा व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये ह्या पेशंटबद्दल सगळी माहिती मिळून जाईल की ऑपरेशन काय केलंय, कसं होता पेशंट आणि नंतर तो कसा चढू लागला. पण सांगायचा उद्देश हा आहे माझा की मित्रांनो, कृपा करून मणक्याच्या ऑपरेशन बद्दल भीती बाळगू नका. कुठेतरी लोकल उपचार घेऊन काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्याच्यावर गावरान उपचार करू नका. दोऱ्या बांधणं, पट्ट्या बांधणं, तुडवणं असं काही करू नका. योग्य ते उपचार घ्या. त्यामुळे तुमचं आयुष्यभराचं अपंगत्व शंभर टक्के टाळायचा आपण प्रयत्न करू शकतो. वेळेत उपचार घेतले तर पेशंटच्या दोन्ही पायाची ताकद जसं वाढली आपल्या पेशंटमध्ये, तसे असे बरेच अनुभव आहेत. पण हा अनुभव आपल्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून हा सदरील व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहे. त्यामुळं मणक्याचं, मेंदूचं कसलाही काही प्रॉब्लेम असेल, काही ऑपरेशनची गरज असेल तर Apollo NeuroCare व सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जुना रेणापूर नाका, अंबाजोगाई रोड, लातूर येथे डॉक्टर पुष्कराज बिराजदार म्हणजे मी स्वतः एक न्यूरोसर्जन आहे, मला भेट द्यावी, बघावं, उपचार घ्यावं, तपासून घ्यावं आणि आपण ह्या आजारातून शंभर टक्के बरं करायचा प्रयत्न करूया. दुसरी एक सांगायची गोष्ट म्हणजे शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री योजना, आयुष्यमान भारत कार्ड योजना ही सर्व फॅसिलिटी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. या पेशंटचे देखील ऑपरेशन पूर्णतः मोफत झालेलं आहे. कसलाच खर्च आलेला नाही त्या पेशंटला. त्यामुळे आपण या शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा आणि या आजारापासून शंभर टक्के रिकवर होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.